नमस्कार, आज संगीताच्या मुदपाकखान्यात आपण बनवतोय घोसाळ किंवा गिलक्याचं भरीत. खान्देशात घरोघरी हे भरीत बनवलं जातं. गिलक्याचं भरीत हे खानदेशची स्पेशालिटी आहे. वांग्याचं भरीत तर आपण नेहमीच खातो. कधी घोसाळ्याचं भरीत बनवलं नसेल तर नक्की बनवून बघा. त्यासाठी इथे मी 0.75 किलो कोवळी घोसाळी स्वच्छ धुवून घेतली. याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. घोसाळ्याची अशी टोकं कापून घ्यायची आणि हलके हलके सालं काढून घ्यायची. अगदी नाही काढली सालं तरी चालेल, पण घोसाळ्याच्या टोकाची जी सालं असतात ती थोडी रफ असतात. शिवाय सालं काढून घेतली की घोसाळी अगदी पटकन मऊ होऊन जातात. सगळ्या घोसाळ्यांची मी अशी सालं काढून घेतली. आता या घोसाळ्यांच्या बारीक काचऱ्या करून घेते. घोसाळी चिरून झाली. आता इथे मी घेतली आहे एका कांद्याची पात. ही कांद्याची पातही मी बारीक चिरून घेते. याशिवाय मी घेतल्या तिखट हिरव्या मिरच्या आणि एक जाड मिरची. जाड मिरची मी फोडणीत तळून घालणार आहे आणि तिखट मिरच्यांचा ठेचा करून घेणार आहे. बाकीचेही साहित्य बघून घेऊ. फोडणीसाठी जिरं घेतलं 1 चमचा, 1 चमचा ओवा, चवीप्रमाणे मीठ, तेल. याशिवाय तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. तळून घातलेले शेंगदाणे भरतामध्ये छान लागतात. माझ्याकडे सगळ्यांना शेंगदाणे आवडत नाहीत भरतामध्ये, तर ते मी इथे स्किप केले. आता गिलक्याच्या काचऱ्या आपण वाफेवरती शिजवून घेऊया. गॅसवर एक पॅन ठेवते, त्यामध्ये अगदी थोडं तेल घालायचं आपल्याला. तेल छान पसरवून घेते पॅनमध्ये, म्हणजे काचऱ्या परतताना त्या करपणार नाहीत. आता यावर गिलक्याच्या फोडी घालते आणि नीट मिक्स करून परतून घेते. हे गिलकं आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचंय. त्यासाठी मी तुम्हाला एक खास ट्रिक सांगते. मी एक स्टीलची वाटी घेतली. या वाटीमध्ये मी पाणी घालते आणि ही वाटी आपल्या पॅनमध्ये ठेवून देते. थोडं अजून पाणी घालते आणि पॅनवरती झाकण ठेवून देते. गॅसची फ्लेम मी बारीक केली आहे. आता भाज्या वाफवण्यासाठी बऱ्याचदा तुम्ही झाकणात पाणी ठेवतात, पण ते पाणी भाजीत सतत पडत राहतं आणि भाजीमध्ये एक्सेस पाणी होतं. अशी पाण्याची वाटी आतमध्ये ठेवली तर भाज्यांना पाणी खूप सुटत नाही आणि भाज्या इव्हन शिजतात. मध्ये मध्ये आपल्याला हे वाफेवरचं गिलकं हलवून खालीवर करून घ्यायचंय. हवं असेल तर वाटी बाहेर काढून घ्यायची. छान खालचं वर करायचं गिलकं. पुन्हा ही वाटी पॅनमध्ये ठेवून द्यायची आणि वरतून झाकण ठेवून द्यायचं.
5 मिनिटांनी पुन्हा चेक करते. आता गिलकं आपलं अर्धवट शिजलंय आणि त्याला पाणी सुद्धा सुटलंय. ही वाटी काढून मी बाजूला ठेवून देते. नुसतं झाकण ठेवून हे गिलकं आपण आता शिजवून घेणार आहोत. तुम्हाला दाखवते बघा, हे गिलकं शिजायला थोडं बाकी आहे. याला पाणी सुटलंय. या पाण्यावरच आता हे वाफेवरती गिलकं शिजून जाणार आहे. आता झाकण ठेवून देते आणि हे शिजू देते. तोपर्यंत मी गॅसच्या दुसऱ्या स्टोव्हवरती ठेच्यासाठी मिरच्या भाजून घेते. पापड भाजायची जाळी ठेवून घेतली मी आणि त्यावरती मिरच्या घालून घेते. तुमच्याकडे नसेल ही जाळी तर तुम्ही तव्यावरही मिरच्या भाजून घेऊ शकता. जाळीवर भाजून घेतला की अगदी एखाद मिनिटात या मिरच्या भाजून होतात. गॅस बंद केला मी आता. आता या ठेचाला काढून घेते मी. यात घालते थोडा लसूण, कोथिंबीर, मीठ आणि छान ठेचून घ्यायचं आपल्याला हे. ठेचा तयार झालाय. आता गिलकंही चेक करून घेऊ. हे गिलकं शिजलंय आता. यातलं पाणीही आटलंय आणि गिलक्याला छान चमक आली आहे. अर्धा एक मिनिटासाठी मी हे परतून घेते आणि गॅस बंद करून टाकते. हे गिलकं परतून तयार झालंय. आता आपला जो ठेचा ठेचून घेतलाय त्यावरती मी हे काढून घेते आणि त्यातच हे ठेचून घेते. छान बारीक ठेचून घ्यायचं, याला ठेच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. भरीतही आपलं ठेचून झालंय. हे भरीत आता आपल्याला तळून घ्यायचंय. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालून घेते. तेल तापल्यावर तुम्हाला हवं तर थोडे शेंगदाणे तळून घ्या भरतामध्ये घालायला. तेल तापलंय आता. आता त्यामध्ये मी घालते जिरं, ओवा, परतून घेते हे. आणि जी जाड मिरची आपण घेतली होती तिचे 4 तुकडे करून घेतले, ते पण यामध्ये घालून घेतले. ही मिरची आपल्याला तेलावर तळून घ्यायची आहे. आता घालते कांद्याची पात आणि हे सगळं छान परतून घेते. त्यावर घालायचे भरीत. भरीत परतून त्याच्यावर झाकण ठेवून देते आणि 5-7 मिनिटांसाठी वाफ येऊ देते. 5 मिनिट झाले, भरीत तयार झालंय आपलं. छान चमकदार आणि लुसलुशीत भरीत तयार झालंय. गॅस बंद करते मी आता.
तर आपलं चटपटीत लटपटीत गिलक्याचं भरीत तयार आहे. आता प्लेटिंग करून घेऊया. मऊ मऊ ज्वारीची भाकरी सोबत गिलक्याचं भरीत, लोणचं, खान्देशी पापड. खान्देशात या पापडाला बिबडं म्हणतात. आता घेऊया एक कांदा. कांदा तर फोडूनच घ्यायला पाहिजे भरतासोबत. छान मऊ भाकरी बरोबर गिलक्याचं भरीत तयार आहे. खाऊन तर बघायलाच हवंय. खूप छान. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.